News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सुजय विखे पाटील यांच्या एका कृतीने अनेक नेत्यांना आरसा दाखवला. मातीवर बसून जिंकलं लोकांचं मन. हिंदुत्व युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित भव्य जंगी निकाली कुस्ती स्पर्धा नालेगाव येथे प्रचंड उत्साहात पार पडली. मात्र यावेळी उपस्थितांचं लक्ष वेधलं ते एका वेगळ्याच प्रसंगाकडे. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे थेट मातीच्या आखाड्यात बसून कुस्तीचा थरार अनुभवत होते. ना व्ही I P stage, ना गाजावाजा, जमिनीवर मातीमध्ये बसून त्यांनी खेळाडूंना टाळ्या वाजवून दाद दिली. हा क्षण फक्त नेहमीसारखा कार्यक्रम नव्हता, तर गावकुसाच्या परंपरेशी आत्मीयता जपणाऱ्या नेत्याच्या मनाचा खरा आरसा होता. खेळाडूंना आणि प्रेक्षकांना त्या साधेपणाने भावलेला नेता अनुभवता आला. डॉक्टर सुजयदादांनी कुस्तीप्रेमी, ग्रामीण संस्कृतीशी एकरूप होऊन जणू हे दाखवून दिलं, नेता तोच जो मातीशी नाळ जोडतो. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.